हॅलो गाईस, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आहे रजिता. तर गाईस, आज आमचं सार्वजनिक जेवण आहे, तिखट जेवण म्हणजेच चिकन वडेचं जेवण आहे. तर आज आम्ही इथे सर्वजण जमलो आहोत जेवण बनवण्यासाठी गावरान पद्धतीने चुलीवरती. आणि चिकन वडे आणि डाळ भात आणि मिक्स भाजी अशी बनणार आहे. तर चिकन वडे जे चिकन खाणार आहे त्यांच्यासाठी आहे आणि व्हेजिटेरियन आहेत जे त्यांना चिकन नाही खायचं आहे तर त्यांच्यासाठी मिक्स भाजी आणि डाळ भात असं आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. इथे आता चिकनची तयारी चाललेली आहे. सर्वजण मिळून चिकन साफ करत आहेत. संध्याकाळी चिकन बनवायचं आहे. ते समोर चहाची तयारी चालली आहे. चहा बनवते सर्वांसाठी. चुलीवरती सर्व चाललंय जेवण. चहा सुद्धा चुलीवरती चाललंय. हे सर्व महिला आमच्या मिळून बनवत आहेत जेवण. तर आमच्याकडे अशी तयारी केली जाते सर्वांचं जेवणाची. खूप छान मजा येते आणि खूप खूप धमाल असते. गाव ते गाव असतं, गावी जी मजा असते ते बाकी कुठे नसते. तर अशी आमची छान मजा सुद्धा चाललेली आहे, गंमत जमत चाललेली आहे. काळी चहा, कोळी चहा. तर गाईस, इथे वड्यांची तयारी चालली आहे. तर आजचं जेवण आहे चिकन वडे. तर इथं अशी वड्यांची तयारी चालली आहे.
काहीच वडे त्या बाजूलाच पण आहेत आणि इथे सुद्धा वडे आहेत चाललेत आणि इथे पण या वड्यांची तयारी चालली आहे. म्हणजे एवढे वडे आम्ही बनवलेले आहेत. काहीच इथे चिकनची तयारी चालली आहे आणि तिकडे वडे, डाळ, भाजी. इथे बारीक कोथिंबीर कापून ठेवलेली आहे. हा इथे असं वाटण केलं चिकनसाठी. इथे टमॅटो प्युरे चिकनसाठी. असं छानपैकी असे वडे बनवलेले आहेत आणि असे सॉफ्ट आहेत आणि असे फुललेले आहेत वडे. सर्वजण आपापल्या कामाला लागलेले आहेत. पाहू शकता सर्वजण, कोण वडे बनवतोय, कोण तिकडे चिकन बनवतोय, तिकडे डाळीची तयारी चाललेली आहे आणि दुसऱ्या ठिकाणी वाटणाची तयारी चाललेली आहे. जे चिकनसाठी वाटण लागणार आहे त्याची तयारी चाललेली आहे. तर इथे आमच्या दोन महिला आहेत, त्या वाटण वाटत आहेत. तसं छानपैकी आमच्या इकडे तयारी चाललेली आहे. तसं आम्ही सर्वजण मिळून कामं करतो, असे मिळून एक दुसऱ्याबरोबर. आता इथे डाळीची तयारी केलेली आहे. ज्यांना चिकन, जे म्हणजे आमचे चिकन न खाणार आहेत त्यांना डाळ आणि मिक्स भाजी बनवणार आहेत. तर आता इथे डाळीची तयारी केलेली आहे. आता इथे भाजीची तयारी चालली आहे. इथे समोर डाळ झालेली आहे, पाहू शकता इथे. आता इथे भाजी.
आमची मोरी टटरले.
इथे आमचे बनवणारे कुक.
उद्या व्हिडिओ वगैरे त्यामध्ये काय काय टाकलं ते आलं पाहिजे. आता जिरा टाकला का मोहरी टाकली हे बोललं पाहिजे. आणि ते आता असं म्हटलं पाहिजे, हे गावठी पद्धतीने चुलीवरचं जेवण.
अबे इकडे अबं धर, अगं धर ते.
आता या फोडणीला राई, जिरा, कढीपत्ता आणि आला लसूणची पेस्ट घातलेली आहे. आणि आता इथे मिक्स व्हेजिटेबल मसाला.
गावरान चुलीवरचं जेवण असं.
आता हे मसाला वापरलेले आहे, वाटलेलं, भाजलेलं, वाटलेलं वाटण मिक्स भाजीसाठी.
ते काय पाहिजे ते तिथे टाकायलाच पाहिजे का?
काय टाकताय?
आता नको पुढे म्हणून तिकडनं काढा ते कधी भाजी खायला तर राखत नाही का?
आता यामध्ये सगळे सुके मसाले.
घेऊया, तिखट नको खायला. बस करा.
मिरची नको तिखट वर.
मिक्स मटर बटाटा.
आता ही मिक्स भाजी घातलेली आहे, फ्लावर बटाटा मटरची.
ही गाळून घे.
तीन ठिकाणी वडे बनवतात, जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असणार.
दिसतंय बघ, वातावरण लाल दिसत नाही भाजी.
तर गाईज, असं छानपैकी आता आमचं जेवण बनवून झालेलं आहे चुलीवरती आणि आता आम्ही गावरान पद्धतीने इथे पंगत लागलेली आहे जेवणाची आणि ते सर्वजण इथे जेवायला बसलेले आहेत. तर गाईस, ही व्हिडिओ कशी वाटली त्याला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.